सक्सेस मंत्र एकच आहे की जे आज झालंय ते विसरून जावा, फोकस करा की नेक्स्ट डे मध्ये काय आहे. तुमचं आजचा दिवस चांगलं जाणार, खराब जाणार, त्यामुळे जे आज झालंय ते विसरून जावा आणि नेक्स्ट डे साठी तयार राहा. फर्स्ट टाइम जेव्हा मी सिलेक्ट झालेलो मुंबईसाठी, मला माहिती आहे की ड्रेसिंग रूममध्ये जेव्हा मी फर्स्ट टाइम ड्रेसिंग रूममध्ये मी एंटर केलं, माझा माझे पाय कापत होते.
टी ट्वेंटी मुंबई क्रिकेट लीगचा तिसरा सीझन सुरू होत आहे. दरम्यान याच धर्तीवर T twenty Mumbai cricket league स्पर्धेच्या ट्रॉफीचं अनावरण भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माच्या हस्ते पार पडलं. या स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून रोहित शर्मा असणार आहे. यावेळी शर्माला सक्सेसचा मंत्र काय, त्यावर रोहित शर्माने मराठीतून सक्सेस मंत्र सांगितला. यावेळी रोहित म्हणाला की तुम्ही नाराज होऊ नका, एका दिवसात अपयश मिळालं तरी खचून जाऊ नका, गेलेल्या दिवसाचा विचार करू नका, तर येणाऱ्या दिवसाचा विचार करा आणि त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे याचा विचार करा आणि हा जर विचार केला तर तुम्ही यशापासून तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. हाच माझा यशाचा खरा मंत्र आहे, असं रोहित शर्माने नम्रपणे सांगितलं.
India. What do you think is the mantra for success? Something that the next generation could learn from.
माझं सक्सेस मंत्र एकच आहे की अं, जे आज झालंय ते विसरून जावा आणि फोकस करा की नेक्स्ट डे मध्ये काय आहे. कारण की अम, तुमचं आजचा दिवस चांगलं जाणार, खराब जाणार आपल्याला माहीत नाही, पण there is even खराब गेलं तर there is always a next day. You म्हणजे तुम्ही फोकस करा की नेक्स्ट डे माझा मला काय करायचं आहे. त्यामुळे जे आज झालंय ते विसरून जावा आणि नेक्स्ट डेसाठी तयार राहा. You have to forget what has happened today. It may sound very simple, but it means a lot that you forget today and you focus on tomorrow. Only because you shouldn't lose faith in yourself. First time जेव्हा मी सिलेक्ट झालेलो मुंबईसाठी, मला माहिती आहे की ड्रेसिंग रूममध्ये जेव्हा मी फर्स्ट टाइम ड्रेसिंग रूममध्ये मी एंटर केलं, माझा माझे पाय कापत होते, कारण की हे there were a lot of cricketers like Amol Muzumdar, Wasim Jaffer, uh, Nilesh Kulkarni, Sairaj Bahutule, um, Ramesh Pawar, and all these guys were sitting there. So.
एकीकडे राज्यात हिंदीची सक्ती केली जात आहे, तर दुसरीकडे आंतरराष्ट्रीय खेळाडू रोहित शर्मा हा मराठीतून लोकांना सक्सेस मंत्र सांगत आहे. राज्य सरकारने हिंदीची सक्ती करू नये, नाहीतर जे कोणी आज थोडीफार मराठी बोलत आहे ते सुद्धा बोलणार नाही. यावर आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा.
आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.